आज आपण बघणार आहोत चिमणी आणि कावळ्याची गोष्ट. चिमणी आणि कावळा. एक होती चिमणी आणि एक होता कावळा. चिमणीचं घर होतं मेणाचं, छोटंसं आणि खूप सुंदर. चिमणी सारखी कामात असे. आळशी कावळ्यासारखं बसायला तिला मुळीच आवडत नसे. या उलट कावळ्याचं घर होतं शेणाचं. घरात सगळीकडे पसाराच पसारा असे. कावळा दिवसभर इकडे तिकडे टिवल्या बावल्या करायचा, बडबड करायचा. हा खोडकर कावळा कोणालाच आवडायचा नाही. एक दिवस काय झालं, आकाशात मोठे मोठे काळे ढग आले. सोसाट्याचा वारा सुटला. टप टप पाऊस पडू लागला. झाडे भिजली. जमिनीवरून धो धो पाणी वाहायला लागलं. कावळ्याचं घर होतं शेणाचं, तेही पाण्यात वाहून गेलं. हु हु, कावळा काकडला. आता कुठे जावं बरं? एवढ्यात त्याला आठवलं, चिमणीचं घर आहे शेजारीच. मग कावळा आला चिमणीकडे. पण चिमणीच्या घराचे दार तर बंद होते. चिऊताई चिऊताई दार उघड, असा कावळा ओरडला. चिमणी आतून म्हणाली, थांब माझ्या बाळाला काजळ पावडर लावते. थोडा वेळ थांबून पुन्हा कावळ्याने कडी वाजवली. चिऊताई चिऊताई दार उघड. चिमणी आतून म्हणाली, थांब माझ्या बाळाला खाऊ घालते. इकडे कावळ्याला खूप भूक लागली होती, पण सगळीकडे पाणीच पाणी झाले होते. काय करतो बिचारा, एवढंसं तोंड करून कुडकुडत उभा राहिला. चिवताईने आपल्या बाळाला खाऊ घातल्यानंतर दार उघडले. कावळा घरात आला. भिजल्यामुळे त्याला खूप थंडी वाजत होती. चिमणी म्हणाली, तू बस चुलीपाशी. कावळा चुलीपाशी बसला. चुलीवर होती खीर. कावळ्याच्या तोंडाला पाणी सुटले. त्याने थोडी थोडी करत सगळी खीर संपवली. थोड्या वेळाने पाऊस थांबला. कावळ्याने घरट्याचे मागचे दार उघडले आणि तो भुरकन उडून गेला. असा होता कावळा आळशी आणि लबाड.
आपल्याला या गोष्टीतून काय शिकायला मिळाले बरं? की लबाडपणाचे ध्येय कधीच साध्य होत नाही. Thank you.